नमस्कार मित्रांनो, चोवीस मेच्या भागामध्ये अधिपतीची मीटिंग चालू असते आणि क्लायंट प्रोडक्टचं खूप कौतुक करत असतात. अधिपती म्हणतो, आमच्या फॅक्टरीमध्ये बायका आत्ता आत्ता काम करायला लागल्या, पण त्या नवीन नवीन आयडिया काढतात. आता काय त्यांनी ते लोणचं चालू केलं. ओंक्या यांना पाच बॉक्स दे. क्लायंट म्हणतात, अहो तेच तर आम्ही म्हणतो, तुमचे प्रोडक्ट आम्हाला खूप आवडले आणि पाचनी काय होणार आहे, आम्हाला ते सगळे बाहेरच्या देशात पाठवायचेत. रमेश नीलमला पकडत असतो. ती म्हणती, सर मला सोडा. तो म्हणतो, काय गं सर काय म्हणते, रमेश म्हण ना रमेश. ती म्हणती, सर मला हे अजिबात आवडत नाही, मी गरीब घरची हो, माझ्यावर घरची जबाबदारी आहे आणि तुम्ही माझे सर आहात ना, असलं काही करू नका. आणि ते काय म्हणतात ना फ्रेंडशिप ब्रेंडशिप, ती काही करू नका. रमेश म्हणतो, फ्रेंडशिपचं राहिलं मागं, आता डायरेक्ट लवशिप. तो तिला पकडायला जातो, ती पळायला जाते, पण रमेश मात्र तिची ओढणी पकडतो आणि तिची ओढणी ओढत म्हणतो, तू मला नाही म्हणतेस रमेशला, आता तुला दाखवतो. सरगम भुवनेश्वरीला फोन करते. ती म्हणते, हां सरगम मॅडम बोला ना, कशाला फोन केला? सरगम म्हणते, मॅडम मी मनावर घेतलं, आज मी पुन्हा फॅक्टरीत चालले. भुवनेश्वरी म्हणते, हे आम्हाला सांगायची काय गरज आहे? ती म्हणते, अहो हे कळवण्यासाठी तर तुम्हाला फोन केला, तुम्हाला माहीत असायला हवं ना म्हणून फोन केला. भुवनेश्वरी म्हणते, अशी फुकटची माहिती द्यायला आम्हाला फोन करत जाऊ नका, आम्हाला लई कामं असतात, आम्ही सारखा सारखा तुमचा फोन घेऊ असं काही नाही, आम्हाला माहिती नको आहे, आम्हाला रिझल्ट पाहिजे रिझल्ट. सरगम म्हणते, मॅडम मी त्यासाठीच प्रयत्न करते. भुवनेश्वरी म्हणते, वर तोंड करून बोलताय, आम्हाला आमच्या सुनबाईला धडा शिकवायचा, अशी वेळ आणू नका, आम्ही तुम्हाला धडा शिकू. भुवनेश्वरी फोन ठेवते. तिचं लक्ष जातं, चंची लपून ऐकत असते. भुवनेश्वरी म्हणते, ये चंचे ये, अशी समोर ये. आता चंची घाबरत आत येते. भुवनेश्वरी म्हणते, काय तुला पण तुझ्या आईसारखी सवय लागली काय चोरून ऐकायची? चंची म्हणते, नाही मावशे नाही, मी आले होते ना, तुझा फोन चालू होता, मी तुला आवाज देणारच होते. भुवनेश्वरी स्माईल करून म्हणते, हां चल बोल, काय काम आहे? चंची म्हणते, सॉरी मावशे, मला हे विचारायचं होतं, तू अक्षराला धडा शिकवणार म्हणजे नक्की काय करणार? भुवनेश्वरी म्हणते, तुला काय सांगितलं होतं आम्ही, नको त्या गोष्टीत नाक खुपसू नकोस, तुझ्या लक्षात राहत नाही व्हय? पण चंची काय बाज येत नाही आणि सॉरी म्हणून पुन्हा विचारते. भुवनेश्वरी म्हणते, कळलंच तुला, योग्य वेळ आली की आम्ही काय करणार ते. नीलम पळत जाते आणि गोडाऊनचं शटर उघडण्याचा प्रयत्न करत असते. रमेश तिला ओढतो, ती ओरडायला लागते, सोडा मला, सोडा मला. आता रमेश तिची ॲक्टिंग करतो आणि मोठ्याने ओरडतो, सोडा मला, सोडा मला, आणि शटर जोरजोरात वाजवतो. नीलम म्हणते, सर सोडा मला, माझं हातावरचं पोट आहे, मी खूप गरीब आहे, मला असं नाही करायचं. तो तिचे केस पकडत म्हणतो, का नाही करायचं, का नाही करायचं? एक लक्षात ठेव, तू किती जरी ओरडली ना इकडं कुणीच येणार नाही. रव्या एकाला काम सांगत असतो.
तेवढ्यात अक्षरा म्हणते, रव्याजी. रव्या म्हणतो, वहिनी साहेब तुम्ही इकडं? अक्षरा म्हणते, अहो त्यांना टिफिन द्यायला आले होते, ते सकाळी न खाताच आले ना. मला म्हटले काहीतरी महत्त्वाची मीटिंग आहे, मुंबईची माणसं आलीत, त्यामुळे तसेच निघाले, म्हणून मी घेऊन आले. पव्या म्हणतो, द्या माझ्याकडे डबा, त्यांची मीटिंग सुरूच आहे. अक्षरा म्हणते, नको. तो म्हणतो, अहो सरकार इथंच जेवायला येणार, तुम्ही माझ्याकडे डबा द्या, मी तुम्हाला मीटिंगकडं सोडतो. अक्षरा म्हणते, अहो मी जाते, मला त्या महिला कामगारांना पण भेटायचं. पव्या म्हणतो, असं आहे व्हय. अक्षरा म्हणते, ते चांगलं काम करतात ना? तो म्हणतो, अहो लय भारी काम करतात, त्यांचं काम पाहून मी चाटच पडलो. अक्षरा हसत म्हणते, वा वा, कुठे आहेत त्या? तो म्हणतो, त्या गोडाऊनजवळ बसल्यात. अक्षरा म्हणते, ठीक आहे मी जाते. इकडे रमेश मात्र नीलमला खूप त्रास देत असतो. अधिपतीची मीटिंग संपते. तो म्हणतो, ओंक्या आपला विषय तर साता समुद्रापलीकडे गेलाय. ओंक्या म्हणतो, बाबा काय इंग्लिश झाडली. अधिपती हसत म्हणतो, शिकलो. इकडे रमेशचा भयंकर अतिरेक होतो. अक्षरा गोडाऊनजवळ येते, पण त्याचं शटर लावलेलं असतं, पण तिला मात्र आतून कसला तरी आवाज येतो. ती आता कान लावून आवाज घेण्याचा प्रयत्न करते. नंतर मात्र शटर उघडते, आत जाते, पण रमेशला मात्र अजिबात भान नसतं. तो नीलमवर बळजबरी करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अक्षरा मात्र मोठ्याने ओरडते, रमेश. आता ती पाण्याचं बॅरेल घेते आणि त्याला फेकून मारते. त्याच्या धक्क्याने रमेश खाली कोसळतो. नीलम पळते आणि अक्षराच्या गळ्यात पडते. सरगम फॅक्टरीत येते आणि पव्याला म्हणते, एक्सक्यूज मी, अधिपती आले का? तो तो नाही, अजून नाही आले. ती ती काही अंदाज आहे का ते कधी येतील? तो घाबरून म्हणतो, मला असं वाटतं आता सरकार येतील, आणि फोनवर बोलत जातो. सरगम त्याला आवाज देते, पण तो काय ऐकत नाही. तेवढ्यात बायका बोलत येतात, नाही नाही त्याला मारलाच पाहिजे, त्याची नजरच वाईट होती, कसा बघायचा तो सगळ्या बायकांकडं, नीलमवर त्याचा डोळा आहे असं वाटलंच नाही हो. एक बाई म्हणते, त्याचे हातपायच तोडायला पाहिजे, नालायक कुठला. त्या सगळ्यांचं बोलणं सरगम ऐकत असते. त्या जवळ येतात. ती म्हणते, काय हो, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही कुणाबद्दल बोलतात? ते म्हणतात, अहो आमचा मुकादम, त्यांनी आमच्या एका बहिणीवर हात टाकला, त्याला धरलंय, तिकडेच चाललोय आम्ही. सरगम म्हणते, बरं बरं, आणि त्या निघून जातात. अक्षरा नीलमच्या अंगावर एक ओढणी टाकते. ती म्हणते, मॅडम तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात. अक्षरा म्हणते, घाबरू नकोस, मी आहे ना आता. आणि तू ओरडली नाही का, तिकडे एवढ्या बायका आहेत. तेवढ्यात सगळ्या येतात, त्यांच्यासोबत पव्या. त्या बायका म्हणतात, नीलम काय झालं गं? नीलम म्हणते, ह्या नालायक माणसाने माझ्यावर हात टाकला, खूप दिवस झाले तो मला छळतोय, त्याने मला धमकी दिली होती म्हणून मी काहीच बोलू शकले नाही. रमेश म्हणतो, अहो हिचं काय ऐकता तुम्ही, ही स्वतः येऊन पडली आणि हिचे कपडे फाटले, मी हिला मदत करायला गेलो तेवढ्यात तुम्ही आल्या. आता अक्षराला खूप राग येतो. ती जाते आणि त्याच्या एक कानाखाली देते. आता सगळ्याच बायका येतात आणि रमेशला मारत असतात.
अधिपती आणि ओंक्या ऑफिसच्या बाहेर येतात. अधिपती म्हणतो, बावा एक काम कर, सगळ्या बायकांना गोळा कर, आपण जेवायला जाऊया. नाहीतर इथेच नियोजन लावूया का? इथेच करूया कार्यक्रम. मागं मस्त टेबल लावूया आणि मोठ्या भगुल्यामध्ये तांबडा पांढरा पार्टी देऊ, सगळ्यांना मजा येईल. तेवढ्यात अधिपतीला फोन येतो. तो म्हणतो, पव्या पव्या बोल भावा. काय कधी? मनुष्यला फोन येतो. ती म्हणते, हां बोल ग. काय आपल्या फॅक्टरीत? कुठं? आपल्या गोडाऊनमध्ये ती नीलम आणि तो मुकादम, तो रमेश, त्याची ही हिंमत आपल्या फॅक्टरीत त्याने त्या पोरीवर अतिप्रसंग केला. नालायक माणूस आहे नालायक. नाही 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 थांब थांब, आम्ही बघतो काय करायचं ते. हे सगळं चंचा ऐकते आणि म्हणते, मावशी त्या माणसाची एवढी हिंमत. बया बया. भुवनेश्वरी म्हणते, अधिपतीला कळालं असेल आता, ते त्याला काय सोडणार नाही. इकडे नीलम रडत असते, रमेश बोलत असतो. अक्षरा म्हणते, तू शांत बस रे. आणि नीलमला म्हणते, हे बघ मला कळतंय तू कशातून जाते, पण आम्ही आलो ना, आम्ही आहोत तुझ्यासोबत. पवा म्हणतो, सरकारला आताच फोन केला, ते येत आहे तिकडं. रमेश डोक्याला हात लावतो आणि रडायलाच लागतो आणि म्हणतो, धाकल्या सरकारला कशाला सांगितलं तुम्ही? ते मला आता पोलिसात देतील आणि माझ्यावर काळं बोट लागल. तेवढ्यात सरगम पळत येते. अक्षरा म्हणत असते, आता तेच ठरवतील काय करायचं ते. तर तो वहिनी साहेब मी काहीच नाही केलं. आता अक्षरा धावत जाते आणि म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तू काय करत होता ते. चुटकी वाजवत म्हणते, तू किती गयावया केल्या ना, तुझी आता सुटका नाही, तू एवढं नीच काम केलंस ना. आता अक्षरा बरंच काही बोलत असते. सरगमला पण रमेशचा खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.